अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी कृपा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्व पापांपासून मुक्तता, जे काही आपल्या हातून घडलेल्या पापांचा नाश करण्यासाठी जो दिवस असतो तो म्हणजे पापमोचनी एकादशी. आपल्या आयुष्यामध्ये लहानपणापासून मोठे होईपर्यंत चुकून किंवा नकळतपणे काहीतरी चुका घडलेल्या असतात. त्यामुळे कोणाचे वाईट झाले असेल, आपल्यामुळे एखाद्या प्राणी किंवा पक्षाला इजा झाली असेल, असे काहीही पाप आपल्याकडून चुकून घडले असेल तर त्या सर्वांचा नाश करण्यासाठी येत्या 25 मार्च रोजी जी एकादशी येत आहे ती पापमोचनी एकादशी आहे. आपल्या मराठी वर्षातील शेवटची एकादशी ही पापमोचनी एकादशी असते. ह्या दिवशी एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि या दिवशी भगवान विष्णूची योग्य पद्धतीने पूजा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येत राहते. एकादशीची पूजा आणि त्याचे महत्त्व आणि मुहूर्त जे काय आहेत ते आज आपण जाणून घेऊयात. तर पापमोचनी एकादशीचे महत्त्व असे आहे की त्या दिवशी भगवान विष्णू व देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर भगवद्गीता आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आणि ते पठण केल्याने जन्मोजन्मीचे जे आपल्या हातून काही पाप घडले असेल त्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी चक्र, शंख आणि गदा धारण केलेल्या भगवान विष्णूंच्या चतुर्भुजी रूपाची पूजा केली जाते. हजारो वर्ष तपश्चर्या करून देखील जेवढे पुण्य भेटत नाही तेवढेच पुण्य पापमोचनी एकादशीचे व्रत खऱ्या मनाने करेल त्यांना भेटते. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी नारायण कवच पाठ करणे खूप चांगले मानले जाते. तर ह्या पापमोचनी एकादशीचा उपवास हा 25 मार्च रोजी सकाळी 5:05 चालू होतो. तर हे 26 मार्च पहाटे 3:45पर्यंत आहे. एकादशी सोडण्याची वेळ ही 26 मार्च रोजी सकाळी 8:50पर्यंत आहे. एकादशी व्रत हे 25 मार्च रोजीच करायचे आहे. 25 मार्चला एकादशी व्रत हे करायचे. तर आता आपण जाणून घेऊ पापमोचनी एकादशीला पूजा मुहूर्त व कोणते कोणते योग तयार होतात ते. पापमोचनी एकादशीला सकाळपासूनच शुभ योग आहे.
तर या शुभ योगामध्ये भगवान विष्णूंची पूजा करणे हे सर्व त्रासांपासून दूर होण्यासारखे आहे. या दिवशी पहाटेपासूनच शिवयोग तयार होतोय. त्यानंतर लक्ष्मीनारायण योग आहे आणि सिद्धियोग देखील तयार होत आहेत. तर सकाळी लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तर पापमोचनी एकादशी व्रत पूजा कशा पद्धतीने करायची हे आपण बघू. त्या दिवशी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर लवकर पहाटे उठून स्नान करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वच्छ स्वच्छ कपडे घालून उपास करण्याचे व्रत घ्यायचे आहे. त्यानंतर भगवान विष्णूंच्या चतुर्भुजा रूपाची मूर्ती किंवा चित्र एका पाटावरती ठेवायचे. त्यानंतर सर्वत्र जल शिंपडायचे आहे आणि देवाला पंचामृताने अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर भगवान विष्णूला रोली किंवा अक्षिताचा तिलक लावा आणि त्यानंतर तुळशी, पिवळी फुले, फळं, धूप, दिवा आणि नैवेद्य हे अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूंसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आरती करून घ्यायची. त्यानंतर भगवान विष्णूंचे मंत्र जप करायचा. भगवान विष्णूंचा एक माळी जप किंवा 11 माळी जप, विष्णू मंत्रांचा जप करायचा आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे. दिवसभर उपवास ठेवायचा आणि संध्याकाळच्या टायमिंगला भगवान विष्णूंची आरती करायची. तर ह्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी करू नयेत? तर त्या दिवशी कोणताही मांसाहार अजिबात करू नये आणि सर्व प्रकारच्या नशांपासून दूर राहायचं. त्या दिवशी कोणालाही इजा करू नये किंवा खोटं बोलू नये किंवा कोणाची फसवणूक देखील करू नये. अशा प्रकारे सर्व व्रत करायचे आहे. जर अन्नदान जमत असेल तर गरिबांना अन्नदान केलेले शुभ ठरेल. तर हे व्रत सर्व त्रासांपासून दूर करून सुख समृद्धी प्रदान करणारे असे व्रत आहे. तर हे व्रत येत्या 25 मार्च 2025 रोजी अवश्यपूर्व करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.